नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी, विषय मराठी, घटक कार्यात्मक व्याकरणमधील वचन या उपघटकाविषयी आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव देखील आपण या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण वचन म्हणजे काय, वचनाविषयी माहिती बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, नामाच्या ठिकाणी संख्या सुचविण्याचा जो एक धर्म आहे त्याला वचन असे म्हणतात. म्हणजेच काय, तर नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा एक किंवा अनेक अशा प्रकारे संख्या सुचविण्याचा जो धर्म आहे त्याला वचन असे म्हणतात. नामावरून जसे त्याचे लिंग समजते तसे त्या नामाने निर्देशित केलेली वस्तू एक आहे की अधिक आहे हे वचनावरून समजते. म्हणजे नामावरून जसे लिंग समजते तसे नामाने निर्देशित केलेली वस्तू एक आहे की अधिक आहे हे वचनावरून आपल्याला समजते. आपण एका वस्तूबद्दल बोलू लागलो की ते एक वचन असते व अनेक वस्तूबद्दल बोलू लागलो की ते अनेक वचन असते. आता एका वस्तूबद्दल जर आपण बोलू लागलो तर ते एक वचन असते आणि अनेक वस्तूंबद्दल बोलू लागलो तर ते अनेक वचन असते. असे मराठीत दोन वचन आहेत. दोन वचन कुठले आहेत? एक वचन आणि अनेक वचन. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया एक वचन आणि अनेक वचन याविषयी माहिती. आता एक वचन नामाच्या रूपावरून जेव्हा एका वस्तूचा बोध होतो तेव्हा त्याचे एक वचन असते. आता नामाचे जे रूप आहे त्याच्यावरून जर एका वस्तूचा बोध होत असेल तर ते एक वचन असते. आता या ठिकाणी बघा, मुलगा, गाय, पाटी, पुस्तक, इमारत. आता या नामाच्या रूपांवरून एका वस्तूचा बोध होत असल्यामुळे एकवचनी नामे आहेत. कुठले? मुलगा, गाय, पाटी, पुस्तक, इमारत. आता या ठिकाणी अनेक वचन आपण विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत. नामाच्या रूपावरून जेव्हा एकापेक्षा अधिक संख्येचा बोध होतो तेव्हा त्याचे अनेक वचन असते. आता काय, तर नामाच्या रूपावरून आपल्याला एकापेक्षा अधिक संख्येचा काय होतो तर बोध होतो, म्हणून तेव्हा त्याचे वचन हे अनेक वचन असते. आता अनेक वचनालाच बहुवचन असे सुद्धा म्हणतात. हे लक्षात ठेवायचे आहे, बहुवचन आणि अनेक वचन, तर अनेक वचनालाच बहुवचन असे म्हणतात. आता या ठिकाणी मुले, गाई, पाट्या, पुस्तक. आता या ठिकाणी बघा, मुले, गाई, पाट्या, पुस्तक, इमारती या नामावरून एकापेक्षा अधिक संख्येचा बोध होतो. आता हे जे नाम दिलेले आहेत या नामांवरून एकापेक्षा अधिक संख्येचा बोध होतो, म्हणून ही नामे अनेक वचनी नामे आहेत.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वनामांचे वचन बघूयात. आता बघा, एकवचनी सर्वनामे, ज्या सर्वनामांवरून एका व्यक्तीचा बोध होतो तेव्हा ते एकवचनी सर्वनाम असते. आता या ठिकाणी बघा, मी, तू, तो, ती, जे, जो, हा, कोण. आता ही जी सर्वनामे आहे या सर्वनामांवरून एका व्यक्तीचा बोध होतो म्हणून ही एकवचनी सर्वनामे आहेत. आता अनेकवचनी सर्वनामे, जेव्हा सर्वनामावरून अनेक व्यक्तींचा बोध होतो तेव्हा ती अनेकवचनी सर्वनामे असतात. आता या ठिकाणी अनेकवचनी सर्वनामे कोणती आहेत तर बघा, आम्ही, तुम्ही, ते, त्या, ती, जे, ह्या, त्या. तर हे काय आहेत? हे अनेकवचनी सर्वनामे आहेत. अनेकवचनी सर्वनामे काय आहेत? तर या सर्वनामांवरून एकापेक्षा अधिक व्यक्तींचा बोध होतो. आता विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वाची माहिती लक्षात ठेवायची आहे. ज्या नामाचे अनेक वचन होताना ज्या नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठरवता येते. आता ज्या नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन कशावरून? तर वाक्याच्या क्रियापदावरून ठरवता येते. आता या ठिकाणी उदाहरण दिले, पोपट पेरू खातो. आता पेरू हे एक वचन आहे, परंतु दुसरं वाक्य आहे त्यात दिलेले आहे पोपटाने पेरू खाल्ले. तर यामध्ये पेरू हे अनेक वचन आहे. आता एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये पेरू या शब्दामध्ये कुठलाही बदल होत नाही. म्हणजेच काय, ज्या नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठरवले जाते. आता या ठिकाणी क्रियापद कोणते आहे? तर पहिल्या वाक्यामध्ये खातो हे क्रियापद आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये खाल्ले हे क्रियापद आहे. तर या क्रियापदावरून पेरू या नामाचे वचन ठरवले जाते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवायचे आहे की ज्या नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही, मग त्याचे वचन कसे ओळखायचे? तर त्याचे वचन, त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ओळखायचे किंवा क्रियापदावरून ठरवता येते. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठरवता येते. यापूर्वीच आपण बघितलेलं आहे की ज्या नामाचे अनेक वचन होताना त्यात काही बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठरवता येते. तसंच ज्या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन होताना, या ठिकाणी स्त्रीलिंगी सांगितले, तर ज्या स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन होताना त्यात काहीच बदल होत नाही त्या नामाचे वचन वाक्याच्या क्रियापदावरून ठरवता येते. आता या ठिकाणी दोन उदाहरण दिले. संगीत महोत्सवात गायिका फार छान गायली. आता या ठिकाणी गायिका हे नाम आहे आणि गायली हे क्रियापद आहे. तर गायली या क्रियापदावरून एका गायिकेचा बोध होतो, म्हणून गायिका हे एक वचन आहे. काय आहे तर हे एक वचन आहे. आणि दुसरं उदाहरण या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, संगीत महोत्सवात गायिका फार छान गायल्या. आता या ठिकाणी गायिका हे नाम आहे आणि गायल्या हे क्रियापद आहे. तर गायल्या या क्रियापदावरून गायिका अनेक गायिकांचा बोध होतो, म्हणून गायिका हे अनेक वचन आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आणखी काही महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. जेव्हा एखादे नाम वाक्यात न देता स्वतंत्र दिल्यास त्या नामाचे वचन ओळखताना एक वचन व अनेक वचन सारखेच होत असेल, अशा वेळी ते नाम उभयवचनी असते. जेव्हा एखादे नाम वाक्यात न देता स्वतंत्र दिल्यास त्या नामाचे वचन ओळखताना एक वचन व अनेक वचन सारखेच होत असते, अशा वेळी ते नाम उभयवचनी असते. आता उदाहरण या ठिकाणी दिलेले आहे, तर उदाहरण बघा, प्रतिज्ञा. आता एक प्रतिज्ञा आणि अनेक प्रतिज्ञा, तर या ठिकाणी प्रतिज्ञा हे उभयवचन आहे. त्यानंतर बघा दुसरं देव, एक देव अनेक देव. आता या ठिकाणी बघा प्रतिज्ञा या शब्दामध्ये कुठलाही बदल झालेला नाही, म्हणून हे उभयवचनी आहे. आणि देव या शब्दामध्ये देखील किंवा या नामामध्ये देखील कुठलाही बदल झालेला नाही, म्हणून हे उभयवचनी आहे. म्हणून प्रतिज्ञा व देव हे दोन्ही नामे दोन्ही वचनात सारखीच असल्याने, आता ही जी दोन्ही नामे आहेत ही दोन्ही वचनामध्ये सारखीच असल्यामुळे ती उभयवचनी आहेत. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय व्यक्तींसाठी नेहमी अनेक वचन वापरतात. आता आदरणीय व्यक्ती आहे जसे की ज्ञानेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, गांधीजी, बरोबर. तर असे जे आदरणीय व्यक्ती आहेत या आदरणीय व्यक्तींसाठी नेहमी अनेक वचन वापरतात, त्याला आदरार्थी बहुवचन किंवा आदरार्थी अनेक वचन म्हणतात. हे लक्षात ठेवायचे, आदरार्थी बहुवचन आणि आदरार्थी अनेक वचन. तर आदरार्थी बहुवचन किंवा आदरार्थी अनेक वचन म्हणतात, बहुवचन किंवा आदरार्थी अनेक वचन म्हणतात. आता या ठिकाणी उदाहरण बघा, संत ज्ञानेश्वरांना, छत्रपती शिवाजी महाराजांनी, गांधीजींकडे किंवा वडिलांसाठी. आता हे जे आहेत हे काय आहेत, आदरार्थी बहुवचन किंवा आदरार्थी वचन, आदरार्थी अनेक वचन आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण वचन या उपघटकाविषयी काही महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. तर आपण या ठिकाणी आता मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा या ठिकाणी सराव करून घेणार आहोत. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, पुढील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा योग्य पर्याय कोणता? आता या ठिकाणी आपल्याला चार शब्द दिलेले आहेत आणि यापैकी एकवचनी शब्दाचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, नशीब, गुलाब, जबाब आणि हिशोब. आता हे जे आहे या ठिकाणी आपल्याला एकवचनी शब्दाचा पर्याय ओळखायचा आहे. तर यामधील विद्यार्थी मित्रांनो बघा, नशीब हे एकवचनी नाम आहे. गुलाब, जबाब आणि हिशोब हे काय आहे तर हे अनेक वचनी नाम आहेत. फक्त नशीब हे या दिलेल्या शब्दांपैकी एक वचनी नाम आहे. पर्याय क्रमांक एक चे उत्तर बरोबर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, पुढील शब्दाच्या अनेकवचनी शब्दाचा योग्य पर्याय कोणता? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला एक शब्द दिलेला आहे उद्यान. आपल्याला या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे उद्यान. तर आपल्याला काय करायचं आहे, अनेकवचनी शब्दाचा योग्य पर्याय ओळखायचा आहे. आता बघा उद्यानी हा पर्याय असू शकतो का? नाही. उद्यान हा पर्याय असू शकतो का? नाही. त्यानंतर उद्याने आणि उद्याना, तर या ठिकाणी उद्याना हा सुद्धा पर्याय असू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक तीन चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तीन, वचनानुसार गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो घडा, सडा, खडा वचनानुसार गट दिलेला आहे. तर घडा, सडा, खडा. आता यामध्ये पर्याय चार पर्याय दिलेले आहेत. तर पर्याय घोडा, कडे, झाडा आणि सात. आता यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा तर घडा, सडा, खडा हे जे आहेत तर हे एकवचनी नामे आहेत. मग आता एकवचनी नामे आहेत तर पर्यायामधून आपल्याला एकवचनी नाम निवडायचे आहे. तर पर्याय क्रमांक एक घोडा हे देखील एकवचनी नाम असल्यामुळे पर्याय क्रमांक एक चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चार, पुढीलपैकी अनेकवचनी शब्दांचा पर्याय निवडा. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, फळ, कळ, नळ आणि झाड. यापैकी आपल्याला अनेकवचनी शब्दाचा पर्याय निवडायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो फळ हे जे आहे तर हे एकवचनी नाम आहे. त्यानंतर कळ हे देखील एकवचनी नाम आहे आणि झळ हे देखील एकवचनी नाम आहे. तर आपल्याला अनेकवचनी नामाचा पर्याय ओळखायचा आहे. तर नळ हे जे आहे हे अनेकवचनी नाम असल्यामुळे पर्याय क्रमांक तीन चे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक पाच, विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पाच बघा, पुढील वाक्यातील अधोरेखित वाक्याचे वचन ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वाक्य दिलेले आहे, आजोबांनी मला स्वच्छतेचे संदेश स्पष्ट करून सांगितले आहे. आता अधोरेखित शब्द कोणता आहे? तर अधोरेखित शब्द आहे संदेश. आणि या अधोरेखित शब्दाचे आपल्याला काय करायचं आहे तर या अधोरेखित शब्दाचे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला वचन ओळखायचे आहे. तर या ठिकाणी काय आहे, आजोबांनी मला स्वच्छतेचे संदेश स्पष्ट करून सांगितले. आता क्रियापदावरून जर आपण या संदेश या नामाचे अनेक वचन असणार आहे, म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक पाच पर्याय क्रमांक दोन चे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी वचन बदलानुसार चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी आपल्याला नाम दिलेले आहे आणि त्या नामाचे वचन बदललेले नाम समोर दिलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वचन बदलानुसार चुकीची चुकीची जोडी असणारा पर्याय आपल्याला काय करायचा आहे, निवडायचा आहे. तर आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, चादर चादरी, झालर झालरी, किनारा किनारी, वानर वानरी. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक एक चादर चादरी हे पर्याय क्रमांक एक चे उत्तर बरोबर आहे. आता झालर झालरी, किनारा किनारी आणि वानर वानरी हे वचन बदलानुसार योग्य जोडी नसल्याने पर्याय क्रमांक एक, प्रश्न क्रमांक सहा पर्याय क्रमांक एक चे उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक सात, दिलेल्या शब्दाचे वचन ओळखून योग्य पर्याय ओळखा. आता या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे, शब्द कुठला आहे तर विद्यार्थी मित्रांनो बघा, उद्योग हा शब्द आहे. आता उद्योग नाम दिलेले, तर उद्योग हे जे नाम आहे हे नाम दोनही वचनामध्ये सारखेच असतात. तर जर समजा विद्यार्थी मित्रांनो बघा, जर एखादे नाम वाक्यात न देता स्वतंत्र दिले असल्यास त्याचे वचन हे आपल्याला क्रियापदावरून ठरवायचे आहे. तर बघा उद्योग, तर बघा विद्यार्थी मित्रांनो उद्योग या ठिकाणी काय असणार आहे, तर उद्योग हा शब्द या ठिकाणी उभयवचनी असणार आहे. तर पर्याय क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक सात पर्याय क्रमांक तीन चे उत्तर बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship exam इयत्ता पाचवी घटक कार्यात्मक व्याकरणमधील उपघटक वचन विषयी आपण काही माहिती बघितलेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वपूर्ण प्रश्नांचा जे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले होते त्यांचा सराव करून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही समस्या अथवा सूचना असल्यास कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.